कोरेगाव भीमा प्रकरणासंदर्भात दाखल असलेल्या मिलिंद एकबोटेंना आणखी एक दिलासा मिळालेला आहे. जामिनावर बाहेर असलेल्या एकबोटे यांना ह्या पुढच्या काळात पोलीस स्टेशनला हजेरी लावण्याची गरज नाहीये. त्याचप्रमाणे जाहीर कार्यक्रम तसंच माध्यमांशी बोलण्याबाबत घालण्यात आलेले निर्बंध आता मागे घेण्यात आलेले आहेत. Pune सत्र न्यायालयानं हे आदेश दिलेत. मिलिंद एकबोटे एक महिना तुरुंगात होते. काही अटींवर त्यांना जामीन मंजूर करण्यात आला होता आणि त्या अटी आता न्यायालयानं रद्द केल्यात. मात्र तपासासाठी म्हणून एकबोटे यांना पोलीस सांगलीतील सांगतील तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये हजर राहावं लागणार आहे.
त्यांचा रोल त्याच्यामध्ये नव्हता हे जे आमचं म्हणणं आहे त्याला सपोर्टच मिळाला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर ज्या अटी टाकल्या होत्या की कोणतंही सार्वजनिक सभेमध्ये भाग घेऊ नये किंवा त्यांनी Pune सोडून जाऊ नये, द रोज दर मंग सोमवारी हजेरी द्यावी, अशा ज्या अटी होत्या त्या सर्व रद्द कराव्यात म्हणून आम्ही कोर्टाकडे अर्ज केलं. कोर्टानं बाजी ब समजावून सांगितली की ती परिस्थिती आता नाही आणि म्हणून कोर्टाने त्याचा विचार करून त्या अटी ज्या आहेत त्या शिथिल केल्यात किंवा रद्द केल्यात.